नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vishwajit Wable, VVWG homeo organics private limited, त्याचा मी फाउंडर डायरेक्टर आहे. आणि आपण इथं बघत आहात हे सोपं पीक, सगळ्यांना आवडतं पीक म्हणजे मकेचं पीक, जनावरांचा चारा, आपल्याला खायला मका लागते. आपण याचा बुट्टा म्हणण्यापेक्षा कणीस म्हणू, कणीसही आपण खूप चांगल्या प्रमाणावरती त्याचा खाणं प्रेफर करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुरघासासाठी वापरतो. मुरघासासाठी जर तुम्ही छोटं, खूप छोटं जर गणित बघितलं ह्याचं, तर मुरघासासाठी आपण वापरताना ज्यावेळेस लष्करी आळी येते आता एक एवढ्या 5 वर्षामध्ये तिचं प्रमाण खूप आहे. आपण खूप केमिकल, खूप जास्त प्रमाणात आपण त्याच्यासाठी केमिकल वापरतो. काय करायला पाहिजे, करायला काय पाहिजे याचा विचार करून VVWG homeo organics, doctor Jain इंदोरचे जे आहेत ते असं मिळून आपण एक कॉम्बिनेशन्स काही तयार केलेले आहेत. ते कॉम्बिनेशन आपण काय करतोय तर लष्करी आळी, आता तुम्ही जर बघितलं लष्करी आळी दिसतीये, मी लष्करी आळी ह्याला पूर्ण लष्करी आळी आम्ही येऊ दिली आहे, 100% ह्याला लष्करी आळी आली. आणि ही लष्करी आळी मला इथून कट करायची होती, म्हणजे आता आम्ही इथपर्यंत वाढू दिलं आणि इथून पुढे मला लष्करी आळी टाळायची आहे, म्हणून आपण मग त्याचे प्रयोग लगेचच चालू केले. आणि 2 स्प्रेमध्ये तुम्ही आता बघत असाल तर ही जवळजवळ 8 फुटाची मका, 8 ते 8.5 फूट हाईट आहे तिची. आणि कणसाची साईज ही सिंगल कणसाचीच व्हरायटी आहे, तर याला सिंगल कणीस पण बघा, या कणसाची साईज बघा. ही कणसाची साईज जी आहे या कणसाच्या साईजवरून आपण मकेचा अंदाज घेतो आणि ह्या स्टेमवरनं घेतो, म्हणजे स्टेम म्हणजे त्याचा तेवढा मुरघास आपला तयार झाला पाहिजे. तर खालून बघितलं तर आपण 1 फुटाच्या अंतरावरती मका आहे, मधला अंतर 2 फूट आहे आणि त्याच्यामध्ये 2 ड्रीप आहेत. तर हे जर प्रमाण आपण घेतलं तर आपण लष्करी आळी 100% कंट्रोल आणू शकू. आणि जो गायींमध्ये चारा जातो त्याच्यापासून जे दूध बनतं ते विषारी दूध आपण सध्या खातोय, आपण घरातही खातोय आणि समाजासाठी पण आपण तेच दूध आपण जसंच्या तसं देतोय. हे एकदम खूप बघितलं तर पानाची साईज बघितली तर पानाची साईज पण तुमच्या लक्षात येईल की निरोगी पान आहे, ऑलमोस्ट निरोगी आहे. आणि वरती जर हे अंकुर बघितले, हे काय आहे तर हे मेल हे असतात, हे जे मी आता हाताने जे फिरवतोय ते हे मकेच्या कणसाच्या ह्याच्यामध्ये येतात आणि हे मेल फिमेल मेट झाल्यानंतर त्याचं आपल्याला कणीस बनतं. ह्याची जर साईज बघितली किंवा तुम्ही जर वरतीचा सगळा पूर्ण एरिया बघितला तर ते तुम्हाला खूप हेल्दी दिसेल. हे हेल्दी काय आहे तर फक्त ते त्याला जे कारण आहे ते म्हणजे होमिओपॅथी आहे. होमिओपॅथीनी हे सगळं शक्य आहे. आणि आपण जेवढं आपण मुरघास किंवा चारा हा बिनविषारी गायांना खायला देऊ तो दुधामध्ये कन्वर्ट होताना ते रक्ताचं दूध होतं. तर हे रक्ताचं दूध जे आहे ते रक्ताचं दूध आपण ज्यावेळेस विषारी दूध आपण खाऊ त्यावेळेस सगळ्यात chronical diseases like a cancer, cancer हा मेन घटक आहे जे की आपल्याला आता सध्या सतावतोय भारताला सगळ्यात जास्त, तर तो आहे फक्त पेस्टिसाइड्समुळे आणि इन्सेक्टिसाइड. हे प्रमाण आपल्याला कुठंतरी कमी करायला पाहिजे. आदरणीय नरेंद्र मोदी असतील, राजेंद्रसाहेब पवार असतील, हे ज्या पद्धतीनं या सगळ्या सिस्टमवरती काम करतायत या पद्धतीनं जर काम झालं तर आपण दुधाच्या बाबतीत तरी ॲटलिस्ट आपण भारताला विषमुक्त करू. भाजीपाल्यावरती आमचे खूप चांगले प्रयोग चालू आहेत. त्यानंतर भाजीपाल्याचे प्रयोग आता म्हणजे चालू आहेत, म्हणजे आता संपलेत ऑलमोस्ट. एक गेल्या 2 वर्षापासून आपण खूप मोठ्या प्रमाणावरती टोमॅटो असेल, मिरची असेल, ढोबळी मिरची असेल, त्याच्यामध्ये जो थ्रिप्स माईटचा मेजर अटॅक आहे तो कमी होत नाही आहे. आंब्या पिकासारखा पीक आपण गेल्या वर्षी जवळजवळ 8 ते 10 टन लंडनसारख्या शहरामध्ये आपण 100% रेसिड्यू फ्री म्हणून दिलं आहे. मकेमधला रेसिड्यू फ्रीचं प्रमाण आहे हे आम्हाला खूप महत्त्वाचं आहे, कारण जर भारत सुदृढ करायचं असेल तर आपल्याला हे जे नवीन पिढी, जे नवीन बालक आता जे येतील सगळे पुढचे किंवा 30-35ची जी पिढी आहे यांना दुधासाठी आपल्याला जे काही आपण कॅल्शियम आणि प्रोटीनवरती आपण याच्यावरती अवलंबून आहे भारताची जी लोकसंख्या आहे ती, तर त्यांना विषमुक्त दूध आपल्याला देता यावं या दृष्टीनं शेतकऱ्यांना मकेच्या पिकासाठी किंवा चाऱ्याच्या कुठल्याही पिकासाठी केमिकलचा 99% वापर करू नये. पायाचं प्रमाण थोड्या प्रमाणात तुम्ही ट्रायल म्हणून ते वापरू शकता, ते वापरून बघा, 10 गुंठ्याला बघा, 20 गुंठ्याला बघा, आणि जर तुम्हाला असं वाटलं की नाही हे खूप चांगल्या प्रमाणात काम करतंय तर तुम्ही मग त्याचा मोठ्या प्रमाणावरती त्याचा वापर करायला काही हरकत नाही आहे. कमी खर्चामध्ये चांगलं पीक आणि जास्त चारा आपल्याला येऊ शकतो. अर्ध्या खर्चामध्ये आपण जवळजवळ 1.5 पट उत्पन्न ह्याच्यामधनं घेऊ शकतो. आपल्याला जर काही